पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सदोतीस मिनिटांच्या भाषणात Solapur च्या उद्योगाची प्रशंसा केली. इथला गारमेंट उद्योग आता विकसित झाला आहे. विदेशातील लोकही Solapuri गारमेंट खरेदी करतात. Solapur चे जॅकेट्स तर एक मित्र मला नेहमीच पाठवतो, असेही ते म्हणाले. मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी कुंभारी येथील रेनगरात पंधरा हजार कामगारांना घरांचे वाटप झाले. यावेळी ते बोलत होते. मंचावर राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार होते. मोदी म्हणाले, Solapur ने छोट्या उद्योगाच्या स्वरूपात गारमेंट उद्योग चांगला विकसित केला आहे. Solapuri चादरीचा लौकिक सर्वांनाच ठाऊक आहे. Solapur आतील एक मित्र मला नेहमीच जॅकेट्स पाठवत असतो. त्याने अनेक जॅकेट्स पाठवले आहेत. आता मला पाठवू नका, असे मी त्यांना सांगितले. एकूणच कापड उद्योगात Solapur अग्रेसर असल्याचे मोदी म्हणाले. भाषणानंतर मोदी यांनी मॉडेल सदनिकेची पाहणी केली. त्यांनी घरकुल लाभार्थी सुनीता आणि मुदप्पा जगले, लता आणि विजय दासरी, रिजवान लाल मोहम्मद मकानदार यांना चाव्या प्रदान केल्या. याशिवाय स्वनिधी योजनेतून विजयालक्ष्मी इंगळे, अर्चना कट्टा, निलोफर शेख यांना प्रत्येकी दहा हजारांचे कर्ज दिले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.